अभोणा पोलीस स्टेशन हद्दीत पिंपळे खुर्द गावात काही संशयित चोरीच्या मोटरसायकल घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळाली होती. त्यानुसार पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणावर छापा टाकला असता इसम हिराचंद उर्फ महाराज शिवाजी बर्डे राहणार पिंपळे, तालुका कळवण हा पोलिसांची चाहूल लागताच फरार झाला. सदर ठिकाणावर झाडाझडती घेतली असता वरील इसमाकडे एक देशी बनावटीचे पिस्तल, दोन जिवंत काडतुसे, एक इयरगन तसेच चार मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगताना मिळून आला असून त्याच्या विरुद्ध अभोणा पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर इसमाकडील मोटरसायकल बाबत खात्री केली असता यातील चार मोटरसायकल या कळवण अभोणा वणी परिसरातून चोरी केल्या असल्याचं उघडकीस आलेले आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंह सिंधू यांच्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक हर्षल भोये, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवाजी ठोबरे, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, रावसाहेब काबळे, योगिता काकड, किशोर खराटे, गोरक्षनाथ सवंत सरकर, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, विशाल आव्हाड, केतन कापसे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, छाया गायकवाड, स्मिता मढवई यांच्या पथकाने वरील गुन्हे उघडकीस आणून कार्यवाही केली आहे. mdtv news साठी तालुका प्रतिनिधी कृष्णा पवार, कळवण.